नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये तुम्ही खूप असा चांगला प्रतिसाद दिला आणि तो व्हिडिओ मित्रांनो आपला संभावित पायऱ्यांचा आणि फिक्स पायऱ्यांचा होता. परंतु ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजेलच की उद्याच्या आमदार केसरी मैदानात म्हणजे 5 लाखाच्या मोठ्या मैदानात फिक्स पैरे म्हणजेच मित्रांनो 80-90% हे पैरे आपल्याला उद्याच्या मैदानात 100% बघायला मिळणार. त्या पायऱ्यांची सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओद्वारे समजेलच. तर मित्रांनो, तुमचं मतसुद्धा तुम्ही मला सांगू शकता, तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता तुमचं मत. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तर फिक्स पायरा झालेला आहे तो वाईकरांचा पब्लिक किंग लाडू. मित्रांनो, लाडूचा पायरा आपण मागील व्हिडिओद्वारे सुद्धा तुम्हाला सांगितला होता. तोच पायरा मित्रांनो, तोच पायरा 100% फिक्स झालेला आहे. तोच पायरा म्हणजे बाबाराजे केसरीमध्ये 1 नंबरचं पारितोषिक मिळवणारा आणि मित्रांनो वडकीच्या मैदानात म्हणजेच हिंद केसरी वडकी या मैदानामध्ये 2 नंबरचं पारितोषिक मिळवलं या जोडीने, तोच नंदी म्हणजेच सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, बलमा आणि लाडू यांची मात्र जोडी आपल्याला बघायला मिळणार आहे आणि जोडी मात्र 100% गुलालात राहणार, कारण तुम्हाला माहीतच आहे जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र आले तेव्हा तेव्हा मात्र गुलाल झालेला आहे. मित्रांनो, वडकीच्या हिंद केसरी मैदानात 2 नंबरचं पारितोषिक, बाबाराजे केसरी मैदानात गुलालाचा मानकरी झालेला आहे नंदी आहेत आणि तोच नंदी आपल्याला उद्याच्या 5 लाखाच्या मोठ्या मैदानात बघायला मिळणार आहेत मित्रांनो. तर तुमचं मत काय या जोडीबद्दल ते कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो, कारण ही जोडीसुद्धा सुरेखरित्या पलते मित्रांनो, टप्प्यात पलते, चांगली जोडी पलते मित्रांनो. मित्रांनो, 2024 गाजवलेला नंदी म्हणजेच रोमन आणि सरदार. मित्रांनो, पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात अपराजित जोडी ठरली तीच रोमन आणि सरदार आपल्याला उद्याच्या 5 लाखाच्या मोठ्या मैदानात 100% बघायला मिळणार आहेत मित्रांनो. आणि त्यांचा पायरासुद्धा हीच गाडी पळणार आहे, घरचा साज पळणार आहे मित्रांनो. पुसेगाव हिंदकेसरीमधील 1 नंबरची जोडी रोमन आणि सरदार उद्या आपल्याला 100% मैदानात दिसणार मित्रांनो. तुमचं मत काय या जोडीबद्दल ते सुद्धा सांगू शकता मित्रांनो तुम्ही. आणि मित्रांनो, पुढील नंदी म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका रणवीर राहुलभाई पाटील यांच्या काळजाचा तुकडा 1001 mathur हा सुद्धा मित्रांनो आपल्याला 16 तारखेच्या म्हणजेच उद्याच्या 5 लाखाच्या मोठ्या मैदानात 100 ना 1% आपल्याला बघायला मिळणार मित्रांनो. आणि त्याचा पायरा मित्रांनो खूप जण बोलत होते का bakasur आहे आणि bakasurचा पायरा mathur आहे, असं होणार नाही मित्रांनो. bakasurचा पायरा वेगळा असणार आहे आणि mathurचा पायरा वेगळा असणार आहे. mathur आणि bakasur हे एकत्र पळणार नाहीत उद्याच्या मैदानात. तर मित्रांनो, सर्वजण बोलत होते का mathurचा पायरा कोणता असणार, तर मित्रांनो आपण मागील व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलं होतं की मैबे आणि mathur यांचा पायरा जुळून येणार मित्रांनो. ही पण मित्रांनो 70 ते 80% चान्स आहे ते पायरा जुळण्याचे, परंतु काही उन्नीस वीस झालं तर मित्रांनो मैब्या आणि mathur यांच्याऐवजी मित्रांनो वडके मैदानातील अपराजित जोडी ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका 1001 mathur आणि शिरसवडीचे रायफल, दोन्ही खांदी पब्लिक फिट मित्रांनो. ही जोडीसुद्धा आपल्याला उद्याच्या मैदानात दिसू शकते. 100% हा फिक्स पायरा नाही आहे मित्रांनो, परंतु मैब्या आणि mathur यांचा पायरा झाला नाही तर मित्रांनो mathur आणि शिरसवडीची रायफल आपल्याला उद्याच्या 5 लाखाच्या मोठ्या मैदानात दिसू शकते मित्रांनो एकत्र पलताना, कारण तुम्हाला माहीतच आहे ही जोडीसुद्धा सुरेखरित्या पलते, कारण वडकीचं हिंदकेसरी मैदान या जोडीने गाजून ठेवलेलं मित्रांनो, तुम्हाला सांगायची गरज नाही. सुरेखरित्या गती लागते गाडीला. संभाजीनगर एक्सप्रेस लखन मित्रांनो, लखनसुद्धा आपल्याला 5 लाखाच्या मैदानात 100 ना 1% बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, 1 तारखेला मैदान झालं 2025ची 1 तारीख आणि तो मैदान मात्र गाजवलं होतं आपल्या संभाजीनगर एक्सप्रेसच्या लखनने. 1 नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं मुळशी केसरी मैदानात. आणि तुम्हाला माहिती आहे लखन किती फॉर्ममध्ये आहे, किती पलतंय आता. आणि त्याचा पायरा मात्र उद्या 100% असणार आहे अर्जुन, आदात किंग अर्जुन. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल अर्जुनने आता बिंजोडच्या क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालून ठेवलं आहे मित्रांनो. सुरेखरित्या आपली गती दाखवतोय, सगळं प्रेक्षकांची मात्र मन जिंकून घेतोय. आणि तो आता उद्या 16 तारखेला आपल्याला 5 लाखाच्या मैदानात लखन आणि अर्जुन यांची जुनी जोडी होती मित्रांनो, अपराजित जोडी, ती सुद्धा आपल्याला उद्या पुन्हा एकदा बघायला मिळणार मित्रांनो. तुमचं मत काय या जोडीबद्दल ते कमेंट्समध्ये सांगा, कारण या जोडीला गती सुरेखरित्या लागते मित्रांनो आणि गुलाल 100% होतोच होतो. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी bakasur, bakasur आपल्याला उद्या 100 ना 1% आपल्याला मैदानात दिसणार मित्रांनो. आणि सर्वीकडे एकच चर्चा झाली आहे की bakasurचा पायरा कोण असणार. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहीत असेल bakasur आणि mathur यांच्या पायऱ्याची खूप अशी चर्चा सोशल मीडियावर चालली होती, परंतु मित्रांनो bakasur आणि mathur यांचा पायरा होणार नाही मित्रांनो. तर bakasurचा पायरा हा वेगळा असणार आहे मित्रांनो. bakasurचा पायरा हा सभापती केसरी भोर इथे झालेल्या स्पर्धेमध्ये 1 नंबरचं पारितोषिक मिळालं होतं, तोच नंदी म्हणजेच की लखन 001 मित्रांनो, स्पीड किंग लखन. हा मित्रांनो संभाजीनगरचा लखन नाही, हा दुसरा लखन आहे, स्पीड किंग लखन 001. मित्रांनो, हा पायरा जुळण्याचे खूप असे चान्सेस आहेत. त्याचं कारण म्हणजे असं की आपल्या बक्याडॉन आता ज्या मैदानात पळतोय त्याच विभागातला बैल आता मित्रांनो पायऱ्यासाठी bakasurला असतोय. तुम्ही 2-3 मैदानं अंदाज घेतला असेल, ज्या एरियात मैदान आहे त्याच एरियातला मात्र टॉपचा नंदी आपल्या bakasurचा पायरा असतोय. आणि आता उद्याच्या कराडमध्ये मैदान आहे मित्रांनो, हा लखनसुद्धा कराडचाच आहे मित्रांनो, म्हणून हा पायरा जुळण्याचे खूप असे चान्सेस आहेत. तर तुमचं मत काय मित्रांनो या जोडीबद्दल ते मला कमेंट्समध्ये सांगा. तर 80 ते 90% चान्स लखन आणि bakasur हाच पायरा होऊ शकतो असं आहेत. पण मित्रांनो, तुमचं मतसुद्धा तुम्ही मला सांगू शकता कमेंट्स बॉक्समध्ये. तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर 100% भेटत राहतात. तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.